नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता L S Marathi. देशातली सर्वात मोठी बातमी आता समोर येते. खरं तर प्रत्येक निवडणुका झाल्या की निवडणूक आयोग असू द्या किंवा ईव्हीएम मशीन यावरती मोठमोठ्या प्रमाणात आक्षेप केले जात आहेत. ईव्हीएम मशीनमध्ये घोळ आहे अशा प्रकारचे आरोप महाविकास आघाडी वारंवार करते. आता मोठी बातमी अशी येते की आता या पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्या ईव्हीएम वरती न होता बॅलेट पेपरवरती होणार आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या निवडणुका नेमक्या कुठल्या आहेत, तर मुद्दा हा आहे की या ज्या निवडणुका आहेत ते कर्नाटकातील बेंगळुरू या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. या प्रकारची मागणी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी वारंवार केलेली होती आणि आता जी मोठी अपडेट आहे, र-, कर्नाटकाच्या राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हा मोठा निर्णय घेण्यात आलाय, कारण त्या ठिकाणच्या ज्या निवडणुका आहेत त्या आता बॅलेट पेपरवर होणार आहेत. खरं तर दोन हजार वीस पासून या निका-, या ठिकाणच्या निवडणुका ज्या आहेत त्या प्रलंबित होत्या, त्यामुळे आधीच याआधी कर्नाटकामध्ये नाराजी आणि संतापाची लाट होती. आता निवडणुका होत आहेत बॅलेट पेपरवरती. प्रश्न हा उपस्थित होतो की जर का बेंगळुरूमधल्या या बॅलेट पेपरवरच्या निवडणुका या यशस्वीरित्या पार पडल्या तर भविष्यामध्ये देशामध्ये अनेक ठिकाणी असा मुद्दा उपस्थित होऊ शकतो, अनेक ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं आपण कमेंटद्वारे कळवू शकता. पाहत राहा L S Marathi.